तो मोबाईल कुठे?
चार्जला आहे.
किती फोन लावायला, काऊन उचलत नाही?
मी गावाला चालले तर चार्जला लावला मी.
तुला सांगितलं ना जायचं नाही म्हणून.
काऊन?
जा.
बापरे, फुटला मग मोबाईल.
मी काय करू मग?
मला नवीन मोबाईल घ्यायचा आता लवकर.
मी कुठून घेऊन देऊ तुला नवीन मोबाईल?
लवकर मोबाईल पाहिजे मला, म्हणजे पाहिजे. मला मोबाईल पाहिजे म्हणजे पाहिजे, मला काय सांगू नका.
आपलं तेवढं बजेट नाही मोबाईलसाठी.
अहो, मी काल मार्केटमध्ये गेले होते.
हा.
खुराणा पेट्रोल पंप आहे ना, त्याच्या बाजूला दुर्गा साडी सेंटर आहे.
हा. हा.
आणि त्याच्या बाजूला एस एस मोबाईल शॉप आहे.
हा.
तर त्या दुकानावर आहे ना, ऑफर चालू आहे.
बरं बरं, ठीक आहे. तू अशी म्हणायली का, आपण तिकडे जाऊन पाहू तर.
मग चला ना.
चल.
आम्ही एस एस मोबाईल शॉप आहे ना, तिथे चाललो मोबाईल घ्यायला.
बोला सर.
आयफोन पाहिजे होता. तुम्ही आता इथं ऐकण्यात आलं की एस एस मोबाईलवर काहीतरी ऑफर चालू आहे आयफोन.
बिलकुल सर, बरोबर ऐकलंय. आता हे आयफोन झालाय एकदम स्वस्त. तुम्हाला पडणार 37,400 रुपयाच्या इफेक्टिव्ह प्राइसवर.
ठीक आहे, मग याच्यावर ऑफर काय आहे?
मॅडम, याच्यावर तुम्हाला चक्क 2 वर्ष वॉरंटी मिळणार आहे.
हा.
1000 रुपये बँकेचा कॅशबॅक चालू आहे.
हा.
आणि याच्यासोबत तुम्हाला एक कॉम्बो मिळणार आहे.
आणि आणखी काय काय गिफ्ट?
याच्यासोबत गिफ्ट मिळणार आहे तुम्हाला स्मार्ट वॉच, स्मार्ट वॉच, इयरबड आणि कॉम्बो.
आणखी? आणखी? सर, दुसऱ्या दुकानावर एका वर्षाची वॉरंटी असते, पण तुमच्या दुकानावर एस एस मोबाईलवर 2 वर्षाची वॉरंटी कसं काय? काय प्रूफ आहे?
सर, तुम्हाला आम्ही बिलावर, जीएसटी बिलावर by proof 2 year warranty असं बिलावर मेन्शन करून देतो. हे आमचं प्रूफ आहे.
ठीक आहे, करा मग पॅक आणि 2 वर्षाच्या वॉरंटीचं बिल द्या.
बिलकुल मॅडम. सोबत तुम्हाला गिफ्टही देतो, सोबत कॉम्बोही देतो, 2 वर्ष वॉरंटीचं जीएसटी बिलही देतो.
ठीक आहे सर.
मी घेतला, तुम्ही पण घ्या 2 वर्षाची वॉरंटी, एस एस मोबाईल shop.